हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, हे आपले घर इथं आहे आणि तर शेजारी नवीन घर चालू आहे. तर घर छान दिसण्यासाठी नवीन पद्धत इथे केली बघा. सिटआउटच्या पुढं आणि घराच्या दोन्ही बाजूला स्लॅब उभे करून कशी मस्त डिझाईन करण्यात येत आहे. तर नवीन कोण घर बांधत त्यांना उपयोगी आहे व्हिडिओ. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. वरती स्लॅबही टाकला, तो पण आपण वर जाऊन बघायचा. तर हे बघा, सिटआउट आहे आता पुढं आणि सिटआउटच्या पुढं ही वरचा 7 फुटाव आडवा स्लॅब आणि वरती मेन स्लॅब आहे. तर या 7 फुटाच्या स्लॅबला खाली चिटकून ह्या बाजूला बघा स्लॅब करायचा चालू आहे.
കമ്പി കെട്ടിയത് കാണിച്ചു കൊടുക്കും.
उभा स्लॅब ആ അപ്പുറത്തല്ലേ, അത് കാണിക്കാം. इथं फळ्या ठोकले त्या आणि असंच ह्या बाजूला कांब्या पण ठोकून झाले त्या. इकडच्या बाजूला एक स्लॅब आहे असा, हा उभा स्लॅब ह्या बाजूला पण असं केला आहे. सिटआउट ह्या बाजूला एक आणि 7 फुटावरचा वरचा स्लॅब बघा इथं आला आहे सिटआउटच्या बाजूला. आणि तसाच ह्या खिडकी शेजारी पण असाच उभा स्लॅब केला आहे. हा तयार झाला. ह्या बाजूने बघितलं समजेल तुम्हाला. हा बघा, असा उभा स्लॅब झाला आहे तयार. तसंच ह्या बाजूला पण अशी एक भिंत तयार केली आहे मस्तपैकी. इकडं मागे जायची जागा आहे. 7 फुटावरचं सनसाईड. तर समोरून किती मस्त दिसतंय बघा. अजून मस्त दिसणार आहे काम झाल्यानंतर. अनेक आपण व्हिडिओ काढूच. तर हे बघा, समोरून दोन्ही बाजूला असं आर्चगत तयार होणार आहे मस्तपैकी. तर चला आता आज आपण वरचा स्लॅब बघूया. आज जाऊन वरती जाऊन शिरणा हा सीट आउट आहे. इथून बघा क्लिअर दिसेल. इथून आपण आत शिरतोय असं. इकडे एक स्लॅब आहे. ही असं सीट आउटच्या वरची 7 फुटाचा मोठा बीम आणि त्याच्या पुढच्या बाजूला इथे एक स्लॅब आहे, जो तुम्हाला बाहेरून दावला तोच. तर इथं बघा, आत ठोकलेलं आहे स्लॅबचं.
ही त्याला बेडरूम आहे याच्या आत. संपूर्ण स्लॅब पडल्यानंतर इकडे बेडरूम आहे. ते आपण सगळं लाकड काढल्यानंतर व्यवस्थित दिसेल. तिथं आपण वरचा स्लॅब बघायला जाऊया. त्या पायऱ्या मस्तच. 4 महिन्यातच एवढं काम बघा पूर्ण केलंय. दुसरा स्लॅब आहे हा, खाली एक स्लॅब आहे, खाली डबरं होतं म्हणून. आणि हे बघा पाणी साठासाठी कसं मस्त केलं. तर मस्तच असं स्लॅब साईडनं मोठं मोठं सिमेंटनं मस्तच पैकी केलं. पाणी रे तिकडे तिकडे जात नाही. कामगार वर साईड बांधायचं काम चालू आहे आता. वर इटा आणून ठेवले त्या. तर चला जाऊया खाली आता. बघा आता पायऱ्या उतरून मी खाली आलो. इकडे बघा बेडरूम आहे, किचन आहे, किचन एवढं किचन आहे मस्तपैकी. आणि इकडं असं बाहेर निघाय पण रस्ता आहे. इकडं वारांदा आहे बघा असा मस्तपैकी. इथं मागच्या बाजू जागा आहे. तर इकडं पुढं निघा येते का बघूया. इकडं पण खाली उतरायला साईडला पायऱ्या केल्या ते मस्तपैकी. हो का, इकडं खाली जायला. तर चला आता जाऊया पुढं. तरी बघा असं छान दिसतंय आता सावलीत उभं राहिल्यानंतर. घराची मालकीण आली चहा घेऊन कामगारासनी. तर मस्त असं सिटआउटच्या पुढं दोन उभं स्लॅब करून सनसाईडच्या बरोबर बाजूला दिसणार आहे. तर मित्रांनो कसं काय वाटलं व्हिडिओ? हे आपलं शेजारी घर, काय आपलं असं 2 मजली घर आहे. इथंच नाही नवीन घर आलं आहे. तर ओके, व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. शेअर कर जास्त करा म्हणजे आयडिया समजेल. हे बघा ह्या बाजूला याचं सिट आउट, त्याच्या दोन्ही बाजूला 2 स्लॅब, वरती 7 फुटाव, आणि इकडे एक स्लॅब उभा केला आहे. त्या बाजूला एक भिंत बांधली, ह्या बाजूला पण तसंच काम चालू आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन कोण असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नवीन कोण घर बांधत त्यांना आयडिया मिळेल. Okay, bye.